नमस्कार मंडळी, मी आता नालासोपारा पश्चिम उमराळे गावातील रबळीमध्ये आहे आणि रबळीमध्ये असलेल्या हनुमान मंदिराबद्दल आज आपण बोलणार आहोत. पहा बरं, या मंदिराची स्थापना 4/12/68 रोजी झालेली आहे, दत्त मंदिराची स्थापना, आणि जीर्णोद्धार 4/6/23ला झालेला आहे. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी संपन्न झालेला हा या मंदिराचा प्रवास आपण पाहतोय. या ठिकाणी अत्यंत रमणीय अशी ही झाडे, अगदी जवळ जाऊन पाहूया. या झाडाला येणारी फुलं म्हणजे शंकराची पिंडी असते, आपल्या लक्षात येईल. हे एक फूल आपण पाहू शकता. अशी ही अनेक फुलं आहेत की ज्यामध्ये शंकराची पिंडी असते. असे दुर्मिळ झाड आहे. पहा, उंच झाड आहे आणि बाजूला ही असलेली हनुमंताची पुरातन मूर्ती आहे. यानंतर नवीन स्थापना झालेल्या मंदिराकडे आपण जातोय. हे मंदिर अलीकडे म्हणजेच 2 वर्षापूर्वी जीर्णोद्धार केलेलं हे हनुमंताचं मंदिर आहे आणि या हनुमंताच्या मंदिरात गणेशजी विराजमान आहेत आणि दत्तगुरुसुद्धा आहेत. प्रथमतः आपण पाहतोय कासव आणि वरती असलेली ही अत्यंत प्रसन्न अशी ही आवाज देणारी घंटा आहे. आणि आता आपण पाहतोय गणेश मूर्ती. पहा, प्रसन्न गणेश मूर्ती आपल्याला आशीर्वाद देते. आणि या ठिकाणी गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त दत्तमूर्ती असून या ठिकाणी रमणीय अशी मूर्ती आणि या पादुका आहेत. आता आपण पाहतोय हनुमान मंदिर. हनुमंत 68 पासून इथे विराजमान असून त्यांची ही नव्याने आणलेली प्रसन्न अशी मूर्ती आहे. आणि इथे हनुमंताचा श्रीराम जयराम जय जयराम असा मंत्रही इथे आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आता आपण परिसर पाहतोय. पहा, ही नारळीची झाडे, आणि हा वटवृक्ष आता छाटलेला आहे. समोर दिसणारी ही झाडे आणि हे कंपाऊंड, त्यानंतर बाजूला असलेली ही घरे आपल्याला नक्कीच आनंद देत आहेत. आता आपण या ठिकाणी स्थानबद्ध केलेल्या काही महनीय व्यक्तींच्या चित्रांकडे जातोय. पहा, या ठिकाणी स्वर्गीय पांडू मामा यांचं हे चित्र आहे. पांडुरंग जीवन पाटील अत्यंत श्रद्धाळू आणि पवित्र मनाचे हे व्यक्तित्व होते. त्यांनी आपल्या ह्या परिसरामध्ये भागवताचार्य नारायण दीक्षित, विष्णू दीक्षित गोडबोले यांना इथे आणलं. हे कर्नाटकचे आणि यांची शेकडो प्रवचनं आपल्या परिसरात झालीत. ते गीतेचे अभ्यासक, भागवताचे अभ्यासक आणि संस्कृतीचे अभ्यासक होते. त्यानंतर आपण पाहतोय शिवाजी महाराजांचा हा पुतळा इथे आहे आणि हे कल्याण बुवा रामदासी इथे कैक वर्ष राहिले आणि कीर्तन परंपरा यांनी ठेवली. त्यानंतर हे विश्वनाथजी, विश्वनाथजी म्हणजे गोरेगाव येथील मसुराश्रमाचे अध्वयू, यांची पण इथे आपल्याकडे बरीच प्रवचनं झालेली आहेत. असे हे महान व्यक्तित्व असलेली लोक आपल्याकडे आली, राहिली, हा परिसर पवित्र केला आणि निघून गेले. धन्यवाद.